मंडळी, जय जवान जय किसान. अ, गावोगावी यात्रा भरू लागली, यात्रेची मैदानं भरू लागली. अ, एक अ, रास्त आणि रितसर मैदान नेहमीच आपण बघत असतो. कातर खटाव कात्रेश्वर प्रसन्न किंवा कात्रेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बै- अ, बैल मैदान भरला भरणार आहे. संपूर्ण मुलाखत आपण निसर्गाची नाळ युट्यूब चॅनेलवरती अपलोड केलेली आहे. फाटी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. एक जबरदस्त अशी फा- फाटी आणि सर्वात महत्वाचं की आदतच्या लोक आदतच्या बैलगाडी मालकांना एक वाव मिळावा म्हणून एक जबरदस्त अशी फाटी तयार करण्यात आलेली आहे. पॅम्पलेट मी पुढे टाकीन. ऑनलाईन नोंद लवकरात लवकर चालू झालेली आहे. मैदान आहे दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी. भव्य आणि दिव्य असं हे मैदान भरणार आहे. आपण सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. एकाहत्तर हजाराचं पहिलं बक्षीस आहे आणि स- सातशे रुपये प्रवेश फी आहे. आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या अशी विनंती करतो. थांबतो. जय.